गीताला बघू शकता तुम्ही गिफ्ट किती जमला ते, अख्खा घर भरले गिफ्टने. गीते कसं वाटते तुला? गाईज बाबा बा आता ह्यो आम्ही झोपाचा कुठं, झोपाचा कुठं आता?
अगं बाई डोळे पुश ग, रडू नको ग. मध्ये हात जराशी.
आम्ही गीतासाठी गिफ्ट घेतले, त्याच्यात ओपनिंग करते आम्ही.
चलो फायनल आपला गिफ्ट ओपन झाला.
अरे एवढा मोठा गिफ्ट आणला की उचलत नाही गिफ्ट. लयच मोठा गिफ्ट आणले का? काय एवढा मोठा आणले?
दैव विद्याबलं दैव बलं तदैव लक्ष्मी पते ते हृयुगं स्मरामि. त्या रूम मधनं पण या, या दादांच्या मागे या, त्या रूम मधनं पण या. ओम गंगे च यमुनश्चैव गोदावरी सरस्वती करिष्यमाण श्री वास्तुशांती याग कर्म अहम करिष्ये कर्मांगत्वेन.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे गीताच्या घरची पूजा ना, आम्ही आता सगळे इथं रेडी झालेलो आहे. आता थोड्याच वेळात पूजा चालू होणार आहे. बघा आता प- पंडित पण येतील आणि सगळं इथं रेडी आहे आणि आई पण रेडी आहे. पक्का सोना बिना घातले जे आईला.
मला पण दाखव एकदा.
हा घे.
खाली मेकअप कसा गृहप्रवेश लवकर झाले.
दाखव मागं फिर, मागं फिर. काय गीता तयारी बघा, क्या बात आहे. अंबाडा पलीकडे बघ, पलीकडे बघ. हे हातात पाणी पी. हा दीदी इकडे.
गृहप्रवेश
तर मित्रांनो आता मस्तपैकी तयारी, आपला पंडित येतील, मग जेवण वगैरे नंतर मग पूजा करून घेऊ.
गृहप्रवेश पाठी पाच.
ओके, आणि नंतर मग तुम्हाला पूजा दाखवतो बघा. थांबा, हिला काय बोलायचे बोला. नाही बोल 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 भारी बोल ना.
पाच वाजता पार्टी झाला.
ओके गौऱ्या घर काय बोलतो? गौऱ्या रूम घे.
बरं आहे ना?
गीताने घर घेतलं काय बोलतो? आज पूजा आहे.
आता आपल्या इकडे जेवण राहायचं.
प्लीज पूर्ण अख्खे पहिल्यापासून व्हिडिओ स्टार्टिंग.
ओके दाखवतो दाखवतो. हा गाई, तर चला आज थोड्या पूजा चालू होईल, मग पूजा चालू होईल तुम्हाला दाखवतो मी. चला.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, खाली सोडून द्या. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. प्रणमस्य. गोमूत्र शिंपडत पुढे चालत तुमच्या मागे सगळ्यांनी उजवं पाऊल टाकत यायचं. तुम्ही पण उजवं पाऊल पहिल्यांदा टाकायचं. ओम तदेव लग्नं सूर्यनंतरैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैव बलं तदैव लक्ष्मी पते ते.
युगं स्मरामि. त्या रूम मधनं पण या, या दादांच्या मागे या, त्या रूम मधनं पण या. ओम गंगे च यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधि कुरु. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्ष. तो कलश वहिनी मधोमध ठेवून द्या. मधल्या चौरंगावरती पिवळ्या रंगाचे काही हे आहेत ना, ते पण त्याच्यावरती ठेवून आणि या बाजूला आणि त्या बाजूला पण हळद कुंकू अक्षत आणि एक एक फुल वाहा. ओके, चालेल. भेटून घ्या, ती भेटून घ्या. दोघांनी पण हात जोडून नमस्कार करायचा आहे. ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नम इति श्री अग्निदेवताभ्यो नमः. दुग्ध नैवेद्यं समर्पयामि.
हा गोपाल शेठ कडून घे घे घे.
दोन दोन बक्षीस आणलेले आणले.
चालला पण.
चाललो. हा म्हणते
दादा कसा दादा कसा वाटतं मला रूम घेतल्याबद्दल?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
मग आज पार्टी आहे, आज पार्टी आहे.
आज माहिती आहे दादा, भेटल भेटल पार्टी भेटल.
नाही पार्टी, पोरांना पार्टी.
पोरांना आम्ही आम्ही खातो ना.
गोपाला पार्टी आमची नाही पूजा.
काही बघा, जे पूजेला ये- पूजेला येते त्यांना गिफ्ट बघ काय काय घेता गो?
त्याला काय हळद कुंकू लावू?
आयुष्यात दिवा नाही लावला, आता दिवा लावतो.
त्याला हळद हळद कुंकू लावू का आता?
हे आयुष्यात दिवा नाही लावला, आता दिवा लावतो.
हा, घे. वा, एक फुल आणि एक दि- एक फुल आणि एक दिवा दे घे.
ए, हळद कुंकू लावू. काय कस्तुरी? काय बघा, काय बघा. दे की त्याला दे.
करिष्यमाण श्री वास्तुशांती याग कर्म अहम करिष्ये.
श्रीवास्तव
कर्मांगत्वेन निर्विघ्नता सिद्ध्यर्थम श्री महागणपती देवता पूजा.
सिद्धार्थ श्री महागणपती.
टाकला का?
काही नाश्ता चालू आहे आतमध्ये पूजा सोडून.
करायलाच लागेल ना.
खा खा लले खा.
आणि माझी त्याचं पाठवू
काय भांडणं चालू असतं यांच्या, काय माहित दोघींच्या बा.
सकाळपासून सांगते, आई करून घे, शिरा करून घे.
हा ना,
कुठं करते ना ते सांगितलं नाही ते. मी तुला सांगते, आपल्याला माहिती करायचे प्रसाद द्या.
हा ना, बरोबर. काय भांडणं चालू आहेत.
लेगा लेगा बच्चे लोग बरोबर लेगा.
काही एवढी धावपळ चालू आहे आमची, एवढी एवढे अं, पाहुणे आला ते ना, तर आता आम्ही चालू रेती घ्यायला. बघा, माती रेती घ्यायला चाललो आता आम्ही.
रेती आणि रेती.
काही यायला आम्ही रेती शोधायला रेती शोधायला आलोय.
रेती
अरे मी अक्का भिजलो गौऱ्या.
आता सुकी रेती आख्या तू सुकी रेती सांगितलं सुकी.
इथं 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 भेटली भेटली गाईज. तो बोलतो सुकी रेती घेऊन ये बोलतो भटजी. आता सु- आता सुकी रेती कुठे भेटल?
आख्या माझा बागा झाले बागा.
ए थांब नीट कर, थांब नीट कर. ए अरे बा, कपडा भिजला माझा अक्का.
ते बघ ते बघ तिकडे आहे, ते बघ ते बघ, ते बघ.
कुठं? पकड मोबाईल पकड, मोबाईल पकड ना.
रेती थांब ना.
रेती पाहिजे काय पाहिजे?
रेती.
बघ ना तिचे तिचे रेतीचे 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 घे घे ना रेतीचे.
अरे अरे तू भिजो ना.
वाघ ना खाली, खाली तर वाघ तू. अरे रेतीचे रे बाबा घे ना.
अरे तू भिजला का? थांब ना.
अरे तू भिजू दे ना मग, एवढा काय.
थांब थांब.
बस बस खाली. गाई रेती भेटली आता. अरे काय बघा दुसरं काय उचलशील. गाई रेती भेटली बघा.
अरे नाही अख्ख्या
अरे उचल काय रे, भटजीला देऊ आपण.
तो बघते का करते पैसे.
त्याला त्याला पैसे भेटले. चल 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 चल. गाईस काय धंदे करायला लागले.
नाही नाही भेटत रे ती. थांब.
चल बस झाली चल. गाईज एवढी रेती भेटले, आता एवढी रेती घेऊन चाललोय मी. तर मित्रांनो आता आम्ही आलोय बिसलरी घ्यायला, कारण बिसलरी संपला ते.
अरे खोल ना बाबा ब्लॉग.
गाईज पाऊस बघ किती आहे. आणि याला मी एकट्याला पाठवलं जा घेऊन ये. तर बघ आता भिजला ऑफिस. तर तो शिव्या देते मला. गाई एवढा पाऊस आहे ना, आणि पाहुण्यांची नुसती धावपळ चालू आहे. अर्धे स्टेशनला अटकला ते, अर्ध्या गाड्यांच्या अटकला ते. एवढा डेंजर पाऊस आहे. तुम्ही पाऊस बघ किती बघा, तुम्हाला दाखवतो मी. तेव्हा बाहेर पाऊस बघ किती डेंजर पाऊस आहे एकदम. त्यामुळं आता आम्ही आलोय बिसलरी घ्यायला. इथून बिसलरी घेऊ. त्यांचा पाहुणे जेवायला बसला, ते जेवायची सुरुवात झाली आता. तर आता बिसलरी घेऊ पटापट जाऊ. आता गौरी येईल बघा आता बघा. ये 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 ना खोललं ये. घे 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 बस पाऊस आला बघा.
बघा
पुढे बसशी जाऊ.
चला जाऊ दे अशी इथे जायचं दोन मिनिटं.
चला गाईस तर चला जाऊ आता. प्रमुख पाहुण्यांचा इथं प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे इथे.
बिल्डर असे लावला.
नवीनच लग्न झालेला जोडपा आमचा.
असं करा.
काय बोलते अपर्णा?
काय ते नवीन ट्रेंड.
अपर्णा बोल आता काहीतरी.
अपर्णा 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 ब्लॉग चालू केलाय.
ब्लॉग चालू केले आता म्हणून काहीतरी काय बोलतेस? कसं वाटते मावशीनी घर घेतलं, दिवा घेऊन चालली का पूजेवरून?
दिवा घेऊन चालले.
जेवली बिवली पळता का तुम्ही आता घरी डायरेक्ट?
आता कुठे चाललेत ना ते हळदीला चाललेत ना आता मटन तिथं.
आता आम्ही इथे आलो, दोन घास जेवतो आणि तीन कचरे खाला.
हा माझ्या तू पण बोल काहीतरी. चालू केलं आता, चालू कर बोलते ब्लॉगला पळते लगेच. हा काय तर बोल, काय पण बोल.
काय बोलू? नवऱ्याने माझी इज्जत काढली.
नवऱ्याने इज्जत काढली बोलते.
धरला आपल्याला
अजून एक डायलॉग मारा, अजून एक डायलॉग मारा.
अजून काही बोलायचं लावू बोला
काय नाही, ब्लॉगर आहे मम्मा.
हो कसं वाटतं तुम्हाला?
त्याला, बोलायला लावू.
तिच्याकडे बघून मला काही वाटत नाही, उगाच पस्तावलं आता.
आईच्या गावात ए काय आहे? अरे दादा पस्तावला तुला. आता काय घरी काम काढशील का?
ते आता गाडीमध्ये ती आता गाडीमध्ये माझा काम करेल.
<laughs> ए दिव्यान
दिवा कसा चालव.
दिवा हेडशॉट दिवा तुला.
डो नाही, दिव्याने चेचाला, दिव्याने चेचाला डोका. आपे काय
काय नाही.
ए रडा बिडाची बाबा, ए रड. गाई चला, आम्ही चाललो ना सोडायला. ही डेंजर आहे, ही रडायला लागायची उलट. ओके ओके गाईस, दिना पण आले पूजेला. दिना शेड आले पूजाला. दिना, दिना, लागली, दिना, ए, मारा मारा आकला.
दिने भाई, दिने भाई, वन साइड खर्च केला तुम्ही पुण्याला.
नाही, लिफ्ट नाही गाईस. तर आता आम्ही चाललो, आता हवन चालू झाले वरती. पाच घंटे झाले पूजा चालू आहे. आता हवन चालू आहे, आता वरती आलो. मग हवन झालो, पाहुण्यांचं जेवण झाले, मग आमचं जेवण चालू आहे. काय मला जाम भूक लागली आता.
हॅलो हॅलो हॅलो,
मुद्दा काही मुद्दा मोबाईल दाखवतोय का? मोबाईल दाखवतोय. चेन कुठे आपली? चेन काही लिफ्ट बंद झाली. परत आम्ही चाललो पलत पलत. दिन्या, चलो.
उजव्या हातामध्ये दोन मिनिटाचं झालं.
पाहिजे
उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे दोन
खिडक्या चालू करा ना सर.
तीन वेळा नैवेद्यावरनं फिरवायचं, गोल हात फिरवा फिरवा. ओम अग्निपरिसंमोहनम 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 सोडून द्या खाली. पुन्हा उजव्या हातात पाणी घ्या, तीन वेळा उलटा गोल हात फिरवा.
लय दूर आला रे,
ओम पर्युक्षणम पर्युक्षणम पर्युक्षणम. अग्निमध्ये हळद कुंकू अक्षता व्हायच्या.
रडायला लागली.
मध्ये पेटवू द्या.
दिना भाई
हा, हळद कुंकू अक्षता वाहा. ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः स्वाहा देवताभ्यो नमः स्वाहा देवताभ्यो नमः. सकल पूजोपचारार्थ हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
गीताला अश्रू अनावर झालं.
अक्षतानि
दिनाला काय बोला गीता
ऋतुकालोद्भवं पुष्पार्थ ऋतुकालोद्भवं पुष्पं समर्पयामि.
दिनाला
आता ना गॉगल घालून पूजा करायला लागेल. गॉगल घालायचा, चष्मा घाला ना.
कापून काहीतरी टाकायला
हेल्मेट घाल.
घेऊन या परत एक. अग्नयकृतनैवेद्यं समर्पयामि. अग्ने नमः स्वाहा. अग्नये तन्न ममः.
सहा.
हात जोडून नमस्कार करायचा आहे अग्नीला. ओम स्वस्ति श्रद्धा वीरम ते नका. ओम स्वस्ति श्रद्धा वीरम यशं प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम आयुष्यं तेजम आरोग्यं देहि मे हव्यवाहन देहि मे हव्यवाहन देहि मे हव्यवाहन.
येईल येईल.
नमस्कार करा पुन्हा अग्निदेवतेला. प्रार्थनापूर्वक नमस्कारार्थे नमस्करोमि.
रडू नको, रडू नको गीता, रडू नको. लपा पैसे.
ओके, ठेवून द्या आता.
हॅलो, हा हॅलो.
ही तांबड.
नको रडू, रडू नको, नको रडू.
अरे किती दूर डोल्यामध्ये रे बेकार. शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा, जय देव जय देव.
आहेत ही सगळी वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची. हे जे नारळ आहेत ना वहिनी, नारळ खोबऱ्याच्या वाट्या, हे चाळीस दिवस आता त्या लाल वस्त्रामध्ये बांधून जिथे आता इथं जागा तर कुठे दिसत नाही किंवा त्या दांड्याला बांधून ठेवा. उचलून घ्यायच्या, कशात तरी भरून घ्या ते ताटात किंवा सध्या कशात तरी.
इथे इथे
एक वाटी घ्या आणि वाटीमध्ये अक्षदा द्या बरं, थोड्या तांदूळ द्या घरातून.
अगं बाई, डोळे पुश गो, रडू नको गो. मध्ये हात जराशी जरा हसून दाखव का आम्हाला जरा.
आणि आजच्या दिवस झाडू मारू नका, हे सगळं आवरल्याशिवाय झाडू मारायचे नाही.
अरे एवढा मोठा गिफ्ट आणला की उचलत नाही गिफ्ट. लयच मोठा गिफ्ट आणले का?
धरा धरा.
काय आहे एवढा मोठा आणले?
अरे तिथे तू दिसत नाही इकडे.
ए काय आणले? पैसा बिसा आणले वाटते.
हलून पकडा रे.
नीट पकड. आम्ही गीतासाठी गिफ्ट घेतले, त्याच्यात ओपनिंग करते आम्ही.
चलो फायनल आपला गिफ्ट ओपन झाला.
उचलायचे का गीतासाठी गिफ्ट?
आपला आहे. उलटा उलटा आहे.
इथे ये ना, तू का ते घेऊन गेले बाहेर चालली गेली बाहेर कुठे जाते बघा.
हे आपला गिफ्ट आहे.
थांब ना, थांब ना, दिसत थांब ना, इथं मी चेंबलो ना.
चलो
काही हिला घेतला आम्ही ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन.
कालची पिशवी काढू नको.
बरं आहे का? आवडला का?
मस्त, thank you का.
दोन करोडाची.
आईला पण घे ना, आईने पैसे दिलेत ना रे.
आईने नाही दिला, आम्ही दिला ते.
कोणी पैसे दिले?
आईला पण घेऊन घे.
तर गाईज गीताला बघू शकता तुम्ही गिफ्ट किती जमला ते, अख्खा घर भरले गिफ्टने. गीते कसं वाटते तुला?
गाईज, बाबा बा, आता यो आम्ही झोपाचा कुठं, झोपाचा कुठं आता?
खोलता होण्याच रे.
किती नक्की घराची पूजा होती ना का हल्दी होत्या? हल्दी होत्या का? अरे खोल, तू गिफ्ट खोलणार कधी?
खोलतो ना सकाळ हे.
गाय, मला तर वाटते ह्यो एक हप्ता लागेल हिला गिफ्ट खोलता खोलता ना. बसलो कशी बघा ना एकदम. हे बघा, आज फ्री आम्ही वॉशिंग मशीन दिले, महाराजांचा फोटो आहे, अर्ध्या फ्रेम आहे, साड्या आहेत, अजून यांच्यात काय काय माहित नाही.
सर्वात मोठा गिफ्ट. आता एक एक खोलू चला.
आणि इथं देव मांडलं ते. तर गीता, झाली पूजा, आता काय बोलतेस?
घ्यायचं का खोलाला?
नाही रे, खोलाला महिना जाईल.
हो,
तेवढ्या साड्या बसता देऊ आपण देईल का ते?
चला खोलू चला.
काय बोलते आई?
लग्न करतो का तू? तेवढ्या साड्या बुडलून नाही येऊन.
मी लगीन केलं तर अख्खा हॉल काय बेडरूम पण भरल.
अक्षय, सर्वात मोठा गिफ्ट बघ माझा.
तर गाईस, गीता, दोन शब्द काहीतरी बोल पब्लिक साठी, जे गिफ्ट दिले त्यांना.
Thank you सगळ्यांना, ज्यांनी गिफ्ट आणले त्यांना माझ्याकडून.
ज्यांना नाही आणला त्यांना पण घ्या.
एक
आणलंय, सर्वच आणलं.
गाईस, याच्यामधला ये-
सगळ्यांना सगळ्यांचे मनापासून आभार.
याच्यामधला मी काहीतरी घरी नेतो.
गिफ्ट आणले.
एवढे गिफ्ट बघून मला कसं झाले, मी दोन तीन साड्या नेतो माझ्या गर्लफ्रेंडला.
वा, काय डब्बा नाही स्टीलचा.
तो नेऊ का? वॉशिंग मशीन नेऊ घरी आमच्या.
हा, नाही.
तर चला गाईज, आता आता आम्ही सगळा जमा करतो हे गिफ्ट आणि मग वापस पॅकिंग करतो.
कल्याणला.
बाय बाय कर गीता.
Bye bye.
तर चला गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा.
चला गिफ्ट खोलू दे आपण बघू.
चेहऱ्यावर जरा हसू आणा, मशिनी मशिनी थुका नको.
आता गिफ्ट खोलून बघू चला.
गिफ्ट एवढा टाइम नाही एवढा आपल्याकडे.
नाही, आता खोलत असतो आता.
तर चला गाईज, आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आले का?
बाय बाय गिरे, बाय कर.
Bye bye.
Bye bye.